या तयार केलेल्या खताचा वापर जर तुळशीच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन तुळस हिरवीगार घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या झाडासाठी घरातीलच एका वस्तूचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच. पण झाडाच्या वाढीसाठी, झाड हिरवेगार घनदाट होण्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी कोणते खत द्यायचे हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, ती घनदाट होण्यासाठी झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम ते म्हणजे जेव्हा तुळशीच्या झाडावरती ह्या अशा मंजिरी यायला सुरुवात होते तेव्हा त्या ह्या काढून टाकाव्या, कारण या मंजिरीमध्ये जे बी तयार होते ते बी तयार करण्यामध्ये झाडाची सर्व एनर्जी ही खर्ची होते आणि आपल्या झाडाची जी वाढ आहे ती होत नाही. त्यामुळे ह्या ज्या मंजिरी आहेत त्या काढून टाकाव्या. मंजिरी काढल्यामुळे झाडावरती अनेक खूप सारे नवीन फुटवे येतात आणि आपले हे जे झाड आहे ते घनदाट होते. ह्या ज्या मंजिरी आपण काढलेल्या आहेत त्या देखील कुठे फेकून न देता त्याच्यापासून तुम्ही काढा तयार करून पिऊ शकता, कारण आता पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला यासारखे जे आजार होतात त्या या काढ्यामुळे हे होत नाहीत. आता तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी जे आपण खत तयार करणार आहोत त्यासाठी मी या ठिकाणी हे चण्याच्या डाळीच्या पिठाचा हा वापर करणार आहे. या पिठामध्ये झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे घटक, पोषक तत्वे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर कुंडीतील मातीमध्ये झाडांच्या वाढीसाठी, झाडांच्या मुळांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते देखील वाढवण्याचे काम हे पीठ हे करत असते. तर हे खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचा हे डाळीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ थोडे पाणी घालून व्यवस्थित हे हलवून मिक्स करून घ्यायचे. आता हे पाण्यामध्ये मिक्स केलेले पीठ 2 दिवस आपल्याला असेच ठेवून द्यायचे. 2 दिवसानंतर याचा वापर हा झाडाला खत म्हणून कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पुढे पाहूयात. आता पावसाळ्यामध्ये इतर झाडाप्रमाणेच तुळशीच्या झाडाची देखील वाढ ही चांगली होते, पण वातावरणातील दमटपणा, ओलाव्यामुळे या झाडावरती कीड देखील या दिवसात ही लागण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा आपण पाहतो पानावरती ही काळ्या रंगाची कीड ही लागलेली दिसून येते. तर अशा वेळेस तुम्ही जे नीमतेल आहे त्याचा स्प्रे हा झाडावरती करू शकता किंवा आपल्या घरामध्ये जे हळद आहे त्याचे पाणी तयार करून म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा हळद व्यवस्थित मिक्स करून त्या पाण्याचा स्प्रे जरी तुम्ही झाडावरती केला तरी देखील कीड ही निघून जाईल. त्याचबरोबर तुळशीचे हे जे झाड आहे ते नेहमी हे स्वच्छ ठेवावे. झाडावरती जी सुकलेली खराब झालेली जी पाने आहेत ती देखील ही वेळोवेळी काढावी, कारण ती जर पाने कुंडीमध्ये मातीमध्ये पडली तर मातीमध्ये हे बुरशी कीड ही लागत राहते. तर अशा प्रकारे तुळशीचे झाड हे नेहमी स्वच्छ ठेवावे. 2 दिवसापूर्वी आपण हे जे चण्याच्या डाळीचे पीठ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते अशा प्रकारे थोडे तुम्हाला चिकट झाल्यासारखे हे दिसून येईल. आता हे जे भिजवलेले पीठ आहे त्याचा वापर देखील खत म्हणून असाच डायरेक्ट झाडाला न करता ते पाण्यामध्ये आपल्याला डायल्यूट करून घ्यायचे आहे. म्हणजे 1 चमचा हे जे पीठ आहे ते आपण घेतले असेल तर आपल्याला साधारण 2 लिटर हे साधे पाणी घ्यायचे आहे आणि 2 लिटर पाण्यामध्ये हे भिजवलेले जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्या झाडाला झाडाच्या आकारानुसार हे खत तयार करून द्यायचे आहे. तर अशा प्रकारे 1 चमचा जे बेसन पीठ आहे ते भिजवण्यासाठी आपल्याला 2 लिटर एवढा पाण्याचा वापर हा करायचा आहे. हे खत तयार झाल्यानंतर झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची आणि ही जी आपण लिक्विड खते आता पावसाळ्यामध्ये झाडांना देतो तेव्हा ती खते देण्यापूर्वी कुंडीतील माती थोडी कोरडी असणे हे आवश्यक असते, त्यामुळे ही खते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. अशा प्रकारे कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि आपण जी दिलेली जी खते आहेत ती झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. हे जे खत आपण तयार केलेले आहे त्याचा वापर झाडाला करताना जर 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर त्याच्यासाठी फक्त 1 मग एवढाच या खताचा हा वापर करायचा आहे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या तुळशीच्या झाडाची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट अशी झालेली तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.